तुमच्या सातारा जिल्हा, सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी 2-3 दिवस थोडं सरीव सरी चालू राहतील. पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा, 8 तारखेपर्यंत, 8 जुलै, 8 ऑगस्ट पर्यंत तुम्ही काय करा, ऊसाला खत घेऊन टाकून घ्या, शेतीचे कामं करून घ्या. कारण की 8 जुलै, 8 ऑगस्टच्या नंतर म्हणजे 9 ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा या भागामध्ये 9 ऑगस्ट पासून पाऊस सुरू होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. 9 ऑगस्ट पासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्राकडून म्हणजे कोल्हापूरकडून पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगते, आजपासून तुम्ही काय करा, आजपासून सूर्यदर्शन होणार आहे. पण काय होणार आहे, दुपारनंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, म्हणजे हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ तुम्ही काय करा, शेतीचे कामं 8 ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामं करून घ्या, फवारण्या करून घ्या, सोयाबीनला देखील फवारण्या करा, कापसाला देखील खत घालून घ्या. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं सुपर फॉस्फेट फेका, कारण की तिथलं पाणी आटून जातं. कापसामध्ये पाणी साचलं असलं तर तिथं देखील सुपर फॉस्फेट टाका, तिथलं आटून जातं. आणि तुमचे कापस ओंबाळत असेल तर काय करा, त्या कापसाच्या बुडाला पाय द्या, पाय दिल्याच्या नंतर तुमची ती मर देखील थांबते. म्हणून हे लक्षात घ्यायचं. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर 8 ऑगस्ट पर्यंत आता हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. 9 ऑगस्ट पासून परत पावसाला सुरुवात होणार आहे. आणि विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये 10, 11, 12, 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट दरम्यान पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये 9 ऑगस्टला वरुण राजाचं आगमन होणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, 8 ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या. त्याच्यानंतर राहिला जालना जिल्हा, संभाजीनगर. जालना संभाजीनगरकडे 11 ऑगस्टला तिकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे, नंदुरबार, नगर, अहिल्यानगर, त्याच्यानंतर पुणे या भागामध्ये 11 ऑगस्ट पासून ते 16 ऑगस्टच्या दरम्यान तिकडे परत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 9 ऑगस्टला सुरुवात होणार आहे. मी आता योगायोगाने कोल्हापूरला दत्त कारखान्यावर 9 ऑगस्टला सुरुवात होणार आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा या भागामध्ये 9 ऑगस्टपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, 8 ऑगस्टपर्यंत शेतीचे कामे करून घ्या. तर तुम्हाला सांगतो काही भागामध्ये काय झालं, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ मराठवाड्यामध्ये खूप पाऊस पडला, पण त्याच्या व्यतिरिक्त काय झालं की इकडं आम्ही काल करमाळ्याकडे आलो होतो, तर तिकडल्या भागामध्ये काही भागामध्ये रिमझिम आहे, दौंड ह्या भागामध्ये रिमझिम पडलेला आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये रिमझिम आहे, नगरचा इकडला म्हणजे दक्षिणेचा भाग काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही, अहिल्यानगरच्या काही भागात पडलेला नाही. तर त्या भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला निसर्ग काय करतो, सगळ्यांना झुकतं माप देत असतो. आता मग बघा, आता सुरुवात कोणाकडे होणार आहे, तर दक्षिण महाराष्ट्राकडून होणार आहे. मग आता नेमका पाऊस कोल्हापूरकडून सुरू होणार आहे, कोल्हापूर पडणार आहे, कोल्हापूर जिल्ह्यात पडणार आहे, सातारा जिल्ह्यात पडणार आहे, सांगलीकडे पडणार आहे, त्याच्यानंतर कडा, आष्टी, बीड, जामखेड, करमाळ्याकडे पडणार आहे, आटपाडीकडे पडणार आहे. आटपाडी एक पाऊस नसतो, तर आता आटपाडीच्या शेतकऱ्यासाठी, आटपाडी तालुक्याच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्या देखील लगेच 9 ऑगस्ट नंतर तुम्हाला चांगला पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात उर्वरित भागात जिथं पाऊस नाही पडला ना तिथं आता हे म्हणजे 9 ऑगस्ट ते 16 ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये पाऊस पडून जाईल. पण तुम्ही काय करा, तोपर्यंत 8 ऑगस्टपर्यंत शेतीचे कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये आणखीन 10-12 दिवस तुम्हाला शेतीचे कामे करण्यास तुमच्या कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा या भागामध्ये आणखीन 2-3 दिवस थोडं सरीव सरी चालू राहतील. पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा, 8 तारखेपर्यंत, 8 जुलै, 8 ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा, ऊसाला खत घेऊन टाकून घ्या, शेतीचे कामं करून घ्या. कारण की 8 ऑगस्टच्या नंतर म्हणजे 9 ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा या भागामध्ये 9 ऑगस्टपासून पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. 9 ऑगस्टपासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्राकडून म्हणजे कोल्हापूरकडून पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगते, आजपासून तुम्ही काय करा, आजपासून सूर्यदर्शन होणार आहे. पण काय होणार आहे, दुपारनंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, म्हणजे हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, तुम्ही काय करा, शेतीचे कामं 8 ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या, फवारण्या करून घ्या, सोयाबीनला देखील फवारण्या करा, कापसाला देखील खत घालून घ्या. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं सुपर फॉस्फेट फेका, कारण की तिथलं पाणी आटून जातं. कापसामध्ये पाणी साचलं असलं तर तिथं देखील सुपर फॉस्फेट टाका, तिथलं आटून जातं.
आणि तुमचे कापस ओंबाळत असेल तर काय करा, त्या कापसाच्या बुडाला पाय द्या. पाय दिल्याच्या नंतर तुमची ती मर देखील थांबते. म्हणून हे लक्षात घ्यायचं. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर 8 ऑगस्ट पर्यंत आता हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. 9 ऑगस्ट पासून परत पावसाला सुरुवात होणार आहे. आणि विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये 10, 11, 12, 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट दरम्यान पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये 9 ऑगस्टला वरुण राजाचं आगमन होणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, 8 ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या. त्याच्यानंतर राहिला जालना जिल्हा, संभाजीनगर. जालना संभाजीनगरकडे 11 ऑगस्टला तिकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे, नंदुरबार, नगर, अहिल्यानगर, त्याच्यानंतर पुणे या भागामध्ये 11 ऑगस्ट पासून ते 16 ऑगस्टच्या दरम्यान तिकडे परत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 9 ऑगस्टला सुरुवात होणार आहे. मी आता योगायोगाने कोल्हापूरला दत्त कारखान्यावर 9 ऑगस्टला सुरुवात होणार आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा या भागामध्ये 9 ऑगस्ट पासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, 8 ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या. तर तुम्हाला सांगतो, काही भागामध्ये काय झालं, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, मराठवाड्यामध्ये खूप पाऊस पडला. पण त्याच्या व्यतिरिक्त काय झालं की इकडं आम्ही काल करमाळ्याकडे आलो होतो, तर तिकडल्या भागामध्ये काही भागामध्ये रिमझिम आहे. दौंड ह्या भागामध्ये रिमझिम पडलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये रिमझिम आहे. नगरचा इकडला म्हणजे दक्षिणेचा भाग काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही, अहिल्यानगरच्या काही भागात पडलेला नाही. तर त्या भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला निसर्ग काय करतो, सगळ्यांना झुकतं माप देत असतो. आता मग बघा, आता सुरुवात कोणाकडे होणार आहे, तर दक्षिण महाराष्ट्राकडून होणार आहे. मग आता नेमका पाऊस कोल्हापूरकडून सुरू होणार आहे. कोल्हापूर पडणार आहे, कोल्हापूर जिल्ह्यात पडणार आहे, सातारा जिल्ह्यात पडणार आहे, सांगलीकडे पडणार आहे. त्याच्यानंतर कडा, जामखेडकडे, आटपाडी पडणार आहे. आटपाडी पाऊस आता आटपाडी तालुक्याची लगेच 9 ऑगस्ट तुम्हाला चांगला पाऊस होणार आहे, म्हणून हा लक्षात घ्यायचा. त्यात जिथं पडलं ना तिथं आतमध्ये 9 ते 16 म्हणजे पाऊस काय पर्यंत काम करून घ्या, कारण राज्यात आणि 12 तुम्हाला कोल्हापूर, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा या भागात आणखी थोडं सरी चालू राहतील, पण मला सांगतो काय करा, 8 तारखेनंतर 8 जून 8 पर्यंत तुम्ही काय करा, त्याला खत टाकून घ्या, शेतीचे काम घ्या, कारण 8 ऑगस्टच्या 9 ऑगस्ट कोल्हापूर जिल्हा, जिल्हा, सांगली, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, यवतमाळ जिल्हा या भागामध्ये 9 ऑगस्ट पासून पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. 9 ऑगस्ट पासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्राकडून म्हणजे कोल्हापूरकडून पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगते, आजपासून तुम्ही काय करा, आजपासून सूर्यदर्शन होणार आहे, पण काय होणार आहे, दुपारनंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, म्हणजे हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, तुम्ही काय करा, शेतीचे कामं 8 ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या, फवारण्या करून घ्या, सोयाबीनला देखील फवारण्या करा, कापसाला देखील खत घालून घ्या. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं सुपर फॉस्फेट टाका, कारण की तिथलं पाणी आटून जातं. कापसामध्ये पाणी साचलं असलं तर तिथं देखील सुपर फॉस्फेट टाका, तिथलं आटून जातं. आणि तुमचे कापस ओंबळत असेल तर काय करा, त्या कापसाच्या बुडाला पाय द्या, पाय दिल्याच्या नंतर तुमची ती देखील थांबते. घ्यायचं. विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये झालं तर ऑगस्ट पर्यंत आता पुढं सूर्यदर्शन होणार आहे, ऑगस्ट पासून पाऊस होणार आहे. आणि विदर्भामध्ये पश्चिममध्ये 10 ते ऑगस्ट दरम्यान पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये पाऊस होणार आहे, म्हणून अंदाज घ्यायचा. मराठवाड्यात सांगायचं परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये 9 ऑगस्ट वरून त्याचं आगमन होणार, म्हणून काय करा, ऑगस्ट पर्यंत कामे करून घ्या. त्याच्यानंतर जालना संभाजीनगर, जालना संभाजीनगर 11 ऑगस्ट काढल्या पाऊस, म्हणून ह्या याचा. जळगाव जिल्हा, जिल्हा नंदुरबार, नगर, अहिल्यानगर, त्यानंतर त्या भागात 11 ते दरम्यान पाऊस येणार. म्हणजे सांगा 9 ऑगस्ट सुरू, आता योगायोगाने कोल्हापूर कारखाना 9 ऑगस्ट सुरुवात होणार. कोल्हापूर, सातारा जिल्हा, जिल्हा नांदेड, हिंगोली, यवतमाळ, परभणी जिल्हा, सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी 2-3 दिवस थोडं सरी सरी चालू राहतील. पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा, 8